नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी रसिका वैद्य परत एकदा तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्याकडे बाप्पाचं आगमन झालं असेल, पण इथे अमेरिकेत मात्र आजची आमची सकाळची सुरुवात झालेली आहे. खूप प्रसन्न वाटतंय. बाप्पा येणार म्हणल्यानंतर एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या दिवसाची खरं तर आपण सगळेच खूप आतुरतेने वाट बघत असतो. कधी एकदा बाप्पा घरी येतात असं होतं आणि त्यासाठी आपण अगदी 8 दिवसापासनं सगळ्या तयारीला लागतो. तशी आम्हीही इथे सगळी तयारी केली आहे. बाप्पांच्या पूजेची तयारी, त्यानंतर बाप्पांना लागणारे सगळे दागिने आणि ते सगळे चांदीचे असल्यामुळे ते सगळे चकाचक करून ठेवले होते. आणि यंदाचं डेकोरेशन काय करायचं याची तर गौरवनी एक महिना 2 महिने आधीच तयारी केली होती. याच्यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की यावेळचं आमचं डेकोरेशन काय असणार आहे. अर्थातच शनिवार वाडा. खूप दिवसापासून आमच्या डोक्यात होतं की असा शनिवार वाडा बनवायचा आणि ते गौरवनी साध्य केलं. खूप मस्त बनवला आहे त्यांनी, खूप मेहनत पण घेतली त्यांनी त्याच्यावर आणि त्यातूनच मस्त अशी शनिवार वाड्याची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल. आदल्या दिवशी आमची अशी लगबग चालू होती, डेकोरेशन कसं करायचं, फुलांच्या माळा कुठे लावायच्या, कशा लावायच्या, हे सगळं करण्यामध्ये जी मजा येते ना ती खरंच शब्दात सांगू शकत नाही. रात्री अशी सगळी जय्यत तयारी करून आम्ही झोपून गेलो. सकाळी लवकर उठलोय, कधी एकदा बाप्पा घरी येतात असं झालंय. सकाळची सुरुवात एकदम मस्त आणि फ्रेश झालेली आहे. बाप्पा येणार म्हणल्यानंतर सगळं घर स्वच्छ पाहिजे. तसं मी आदल्या दिवशीच करून ठेवलं होतं, पण म्हणलं परत एकदा करून घ्यावं, कारण कारलाचे केस वगैरे गळतात, त्याच्यामुळे तसंही ते करायला लागतंच. आता हे सगळं झाल्यानंतर मी आंघोळ करणार आहे, त्यानंतर देवपूजा करून घेणार. इकडे गौरवची शेवटची काहीतरी डागडुजी चाललेलीच आहे.
आहे आणि आता मी स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे. मुलं इथे रेडी होत आहेत. त्यानंतर गौरव आणि मुलं जाऊन गणपती घेऊन येतील. तोपर्यंत मी माझा स्वयंपाक करणार आहे आणि त्यानंतर गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आपल्याला. आता माझी देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे आणि आता मी स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. बटाटे ऑलरेडी उकडायला ठेवलेले आहेत मायक्रोवेव्हमध्ये आणि आता सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करणार आहे मी ती मोदकानी, Ukadiche modak बनवणार आहे. तर त्याच्यासाठीचं हे जे सारण आहे ते मी कालच बनवून ठेवलं होतं आणि आता उकड काढायचे, तर त्याच्यासाठी इथे सोहमचं हे जे राईस फ्लोअर आहे ते मी वापरते, खूप छान येते. तर आता आपण मोदकाला सुरुवात करूयात मोदक करायला.
हॅलो, let's go बाबू. पापा बाप्पा घेऊन येऊ.
गौरवबरोबर कारला पण Ganpati Bappa आणायला गेली आहे आणि इकडे माझी उकड परफेक्ट जमलेली आहे. एकदा उकड चांगली झाली की मोदक हा चांगला होतोच. हे तंत्र मी माझ्या आईकडनं शिकली आहे. आणि आधीची सगळी तयारी करणं, पूजेला काय काय लागतं त्या सगळ्या गोष्टी काढून ठेवणं, बाप्पांचे दागिने स्वच्छ करून ठेवणं, हे जे सगळं टाईम मॅनेजमेंट आहे ते मी माझ्या अहो आईंकडनं घेतलेलं आहे.
Wow, really nice. Really nice. Don't be scared. Please, please, please.
आपला मोदक रेडी आहे. आणि फायनली बाप्पा आलेले आहेत. गौरव आणि मुलं बाप्पांना घेऊन आलेत.
भरपूर हेवी आहे रे.
Ganpati Bappa
moraya.
मी गौरवला पूजेची तयारी करून दिली आणि आतमध्ये येऊन बघतीये तर काय, अद्वय मोदक ट्राय करतोय. खूप मनापासून सगळं चाललं होतं, त्याच्यामुळे हळूच मी त्याचा व्हिडिओ शूट केला. मस्त वाटलं मला. त्याला इथे आकार जमत नाही आहे मोदकाचा, त्याला मी सांगतेय की मोदक कसा गोल करायचा आणि खूप इंटरेस्टने तो या गोष्टी करतोय, याचं खूप भारी वाटतंय मला.
हाताचा आकार जो आहे तो गाईच्या कानासारखा किंवा तीर्थ घ्यायला जसा आपण हात करतो त्या पद्धतीने करून लं वं शं शं सं हं ळं क्षं अहा क्रों ह्रीं आं हंससोऽहम् अस्यां मूर्तो.
बाप्पांची प्राणप्रतिष्ठा यथासांग पार पाडून आता Ganpati Bappa विराजमान झालेले आहेत. दोन्ही नैवेद्य भरलेत, एक हा देवाचा नैवेद्य देवघरात ठेवायला आणि हा बाप्पाचा नैवेद्य. यातले जे मोदक केलेले आहेत ते अद्वैनी केलेले आहेत
मस्त.
आणि त्याला मी प्रॉमिस केलं होतं की तुझ्या मोदकांचा नैवेद्य आपण देवाला दाखवूयात, त्याप्रमाणे ते प्रॉमिस पूर्ण केलंय आणि आता आपण नैवेद्य दाखवूयात.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो.
पूजा, नैवेद्य, आरती सगळं मस्त पार पडलेलं आहे. आणि आता बाप्पाकडे आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव आणि काही चुकलं माकलं तर क्षमा कर ही प्रार्थना करून आता आम्ही जेवायला बसतोय.
Who made that?
Me.
And what is it called?
Gulab jam.
Is that gulab jam?
Oh wait, sorry. Modak.
Yeah.
जेवण वगैरे झालं, त्यानंतर आता इथे माझी मागची आवरावरी चाललेली आहे. भांडी वगैरे सगळी डिशवॉशरला लावली आहेत आणि आता सगळं ओटा क्लीन करते. हे हायपरलॅपसारखी कामही एवढी पटापटा झाली असती तर किती बरं झालं असतं ना. तर असं झालं आमचं गणपतीचं आगमन. बाप्पा फायनली घरी आलेले आहेत आणि घरामध्ये एक मस्त चैतन्याचं प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. कितीही काम केलं तरी या दिवसांमध्ये दगदग अजिबात जाणवत नाही, कारण एक छान ॲटमॉस्फिअर असतं, खूप मस्त वाटतं. तर यावेळचं तर डेकोरेशन तुम्ही बघितलेलंच आहे, पण मी मागच्या काही वर्षांचे पण डेकोरेशनचे फोटो मी याच ब्लॉगमध्ये शेअर करते आहे, कारण त्यावेळेला मी काही ब्लॉगिंग वगैरे करत नव्हते. मला खात्री आहे ते पण तुम्हाला बघायला खूप आवडतील. प्रत्येक वर्षी आम्ही काहीतरी असं वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथे अमेरिकेमध्ये थर्माकोल्स वगैरे या गोष्टी मिळत नाहीत, पण ज्या काही गोष्टी इथे अवेलेबल आहेत त्यातनं या सगळ्या गोष्टी निर्माण करणं हे आमच्यासाठी एक खरंच मोठं टास्क असतं, पण ते करायला आम्हाला नक्कीच आवडतं आणि मजा येते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर, आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण शास्त्र असतं ते. आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching.